तर दिवाळीच्या मुहूर्तावर घ्यायचं आहे आपल्याला नवीन फोन, पण फोन कुठला घ्यायचा आहे अजून ठरवलंच नाही. मग सकाळ सकाळी गेलो PD भाऊंच्याकडे, कारण PD भाऊ म्हणजे फोन क्षेत्रातला बाप माणूस. मग जाता जाता थांबलो आम्ही कोराटापाशी, कारण भावाचं एक महत्त्वाचं काम होतं. मग तिथनं गेल्यावर भाऊ म्हणला जरा फोटो बी काढूया. मग फोटो काढायसाठी भावानं गाडी घेतली अशी कोयनेश्वरच्या दिशेनं. सकाळ सकाळी आल्यामुळे वातावरण पण एकदम टॉपचं झालेलं. भावानं फोटो काढायला सुरुवात गाडीपासूनच केली, पण भावाला काय नीट लोकेशनच गावत नव्हतं. कसं तरी करून भावाला गाडी सेट झाली. मग भावानं अशी रिवर्स मारली.
असं पेट्रोल गाडीला इलेक्ट्रिक गाडी करणं ह्या भावालाच जमतं.
आळूच्या झाडासारखं दिसणारं एक वेगळंच झाड दिसल्यामुळे भावाची काही रिॲक्शन अशी झालेली. तेवढ्यात खालनं एक पोरगं कुत्रं धुवून आलेलं. अरे म्हणलं बाबा ह्याला असं का बांधलंयस? अरे म्हणाला माझं कुत्रं मी काय पण करीन, नको तिथं तोंड घालायची घाण सवय, बाकी काय नाही. मग तिथनं आम्ही गेलो ज्या मेन कामासाठी आलेलो ते काम करायला. मग फोनच्या किमती बघून वाटलं की हे एखादं घेतलं तर परवडेल. मग तेवढ्यात पुढं आलो नाही तर चप्पलच तुटली. पण जी गोष्ट गरजेची आहे ती घेतलीच पाहिजे. मग फोन हे बुक करून आपण निघालो घरच्या दिशेला. मग कोणता फोन घेतला हे बघण्यासाठी भावाला तेवढं फॉलो करा.